या बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावामध्ये राडा झाला. किरकोळ कारणातून दोन गटामध्ये हाणामारी झाली जोरदार. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नीला शिवीगाळ करण्यावरून दोन गटात वाद झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळी दंगल नियंत्रक पथकासोबतच पोलिसांचा ताफा दाखल झालाय आणि ही परिस्थिती नियंत्रणात आणली जाते.
पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नी ज्यावेळेस 31 डिसेंबर रोजी रात्री त्यांच्या घरी जात होत्या त्याचवेळी त्यांच्या वाहनाचा इतर वाहनाला धक्का लागला आणि त्याच माध्यमातून जर या ठिकाणी पारडी गावात जर बघितलं तर काहीसा तणावपूर्ण या ठिकाणी वातावरण निर्माण झालं होतं आणि या तणावाच्या वातावरणामध्येच मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पत्नीला कुठेतरी शिवीगाळ काही समाजकंटकांनी केली आणि त्याच माध्यमातून आपण जर बघू शकतोय तर पारधी गावामध्ये दोन गटामध्ये या ठिकाणी तुफान वाद निर्माण झाला आणि पारडी गावामध्ये आज सकाळपासून तर उद्या 2 जानेवारी सकाळी 6 वाजेपर्यंत कलम 144 म्हणजे संचारबंदी या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या वतीने लागू करण्यात आलेली आहे. आणि मध्यरात्रीच्या सुमारास जर आपण बघू शकलं तर या ठिकाणच्या पारडी बस स्थानकावरील 3 ते 4 दुकानं या ठिकाणी समाजकंटकांनी असतील दोन गटात ज्यावेळेस वाद झाला त्यावेळेस या ठिकाणी जाडफोड देखील करण्यात आलेली होती आणि पारडी गावाच्या रस्त्यावरती 3 ते 4 वाहनाची देखील या ठिकाणी जाडफोड करण्यात आलेली होती. रात्रीच्या सुमारास झालेल्या या वादामधील काही 6 ते 7 जणांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. काहींना अटक करण्यात आलेली आहे तर काहींचा शोध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी मध्यरात्रीपासून तैनात करण्यात आलेला असून या ठिकाणी 3 गट या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे आणि त्याच माध्यमातून जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज पासून तर उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. मात्र दोन गटात झालेल्या या वादामध्ये आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला या ठिकाणी पारडी गावाला कुठेतरी नवीन वर्षाचा सण साजरा करता येणार नाही आहे, उत्सव साजरा करता येणार नाही, का की या ठिकाणी संचारबंदी या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस दल या ठिकाणी शोध घेत आहे की या नेमकी घटना झाली कशी, कशा पद्धतीने या ठिकाणी तणावाचे वातावरण रात्री निर्माण झालेले होते. या संपूर्ण घटनेची माहिती आम्ही न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न देखील करणारच आहोत. मात्र आपण जर बघतोय तर उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी संचारबंदीचे आदेश पारडी गावासाठी लागू करण्यात आलेले आहे. Nitin Nandurkar, news 18 Lokmat, Jalgaon.